Nitish Kumar पुन्हा एकदा NDAत परतलेत. 2019 नंतर एकामागून एक घटक पक्ष भाजपला सोडून जात असताना त्यांच्यासाठी ही घडामोड महत्त्वाची आहे. घटक पक्ष सोडून जात असल्यानं अनेक राज्यात भाजपची स्थिती डळमळीत झाली होती. त्यानंतर 2023 मध्ये भाजप विरोधात इंडिया आघाडी अस्तित्वात आली. तेव्हा भाजपला देखील आपल्या NDA आघाडीची आठवण झाली. त्यांनी देखील जुलै महिन्यात NDAची बैठक घेतली. त्यामध्ये 38 पक्ष सहभागी झाले होते. त्यापैकी फक्त 2 पक्षांकडे 10 पेक्षा जास्त जागा होत्या. एक म्हणजे भाजप आणि दुसरा होता Shivsena. त्यानंतर राष्ट्रीय लोक जनशक्ती पक्षाकडे 6 जागा होत्या, तर अपना दल सोनेवाल यांच्याकडे 2. बाकी सगळ्या पक्षांकडे एकतर 0 जागा होत्या किंवा 1. यावरून NDAची परिस्थिती लक्षात येते. पण भाजपनं मागच्या काही वर्षात हळूहळू आपली परिस्थिती मजबूत करण्यासाठी पावलं उचलली आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार आणि पश्चिम बंगालमध्ये भाजपला सर्वाधिक नुकसान होईल असं वाटत होतं, कारण या राज्यांमध्ये इंडिया आघाडीची स्थिती मजबूत होती. पण भाजपनं पद्धतशीरपणे एकामागून एक राज्य आणि तेथील घटक पक्ष आपल्याकडे खेचून आणले आणि आपली ताकद वाढवली. याबद्दलच जाणून घेणारा हा आजचा व्हिडिओ. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर या 4 राज्यात भाजपची स्थिती कशी होती ते आधी समजून घेऊयात. 2019मध्ये भाजपनं स्वबळावर 303 जागा जिंकल्या होत्या, तर NDAनं 353. यापैकी महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार आणि पश्चिम बंगाल या 4 राज्यांचा विचार करायचा झाला तर भाजप आणि सहकारी पक्षांनी मिळून महाराष्ट्रात 48 पैकी 42, कर्नाटकात 28 पैकी 26, बिहारमध्ये 40 पैकी 39 आणि पश्चिम बंगालमध्ये 42 पैकी 18 जागा जिंकल्या होत्या. या 4 राज्यात लोकसभेच्या एकूण 158 जागा आहेत. यापैकी भाजपनं 125 जागा जिंकल्या होत्या. 2019 साली या 4 पैकी महाराष्ट्र, कर्नाटक आणि बिहार या 3 राज्यात भाजप सत्तेत होता. त्यामुळे 2019 साली भाजपला डबल इंजिन सरकारचा देखील फायदा मिळाला होता. एकंदरीत काय तर भाजप या चारही राज्यात एकदम कम्फर्टेबल स्थितीत होती. पण 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतर परिस्थिती हळूहळू बदलायला लागली. भाजपला पहिला धक्का बसला तो महाराष्ट्रात. लोकसभा निवडणुकीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भाजप आणि Shivsena युतीला मतदारांनी कौल दिला होता. पण 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या आश्वासनावरून युतीमध्ये फूट पडली. याचा फायदा राष्ट्रवादी Congress आणि Congress ने घेतला. त्यांनी शिवसेनेसोबत महाविकास आघाडी करून सरकार स्थापन केलं आणि भाजपला देशातील दुसऱ्या क्रमांकाच्या लोकसभेच्या जागा असलेलं राज्य गमवावं लागलं. हा भाजपला बसलेला पहिला धक्का होता. 2020 मध्ये बिहार विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. यात भाजप आणि JDU युतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं. त्यामुळे राज्य आणि केंद्रात NDAचं सरकार असल्यामुळं 2024च्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा एकदा NDAला फायदा होईल असं चित्र होतं. पण नितीश कुमारांनी 2022 मध्ये भाजपची साथ सोडली आणि लालू प्रसाद यादव यांच्या राष्ट्रीय जनता दलासोबत आघाडी केली.
बिहारमध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपला 17, जेडीयूला 16, राष्ट्रीय लोक जनशक्ती पार्टीला 6 जागा मिळाल्या होत्या. हे तिन्ही पक्ष NDAचे घटक होते. NDAनं 40 पैकी 39 जागा जिंकल्या होत्या. पण 2022मध्ये नितीश कुमार NDAमधून बाहेर पडले. त्यामुळे NDAला 16 जागांचं नुकसान झालं. 2020 साली पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत नितीश कुमार यांच्या JDU मागं जवळपास 16% मत आहेत. त्यामुळे JDU आणि विशेषतः नितीश कुमार सोबत नसतील तर भाजपला बिहारमध्ये मोठं नुकसान सहन करावं लागलं असतं. त्यानंतर 2021 साली पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या. ममता बॅनर्जी यांचा तृणमूल Congress आणि भाजप यांच्यामध्ये अटीतटीची लढत होती. पश्चिम बंगालमध्ये 2014 साली फक्त 2 लोकसभा जागा जिंकलेल्या भाजपनं 2019मध्ये 18 जागा जिंकत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला होता. भाजपनं त्यानंतर लगेचच विधानसभेची तयारी सुरू केली. भाजप पश्चिम बंगालमध्ये सरकार स्थापन करेल की काय अशी एक वेळ स्थिती होती. याशिवाय संसदेत CAA कायदा पारित करून भाजपनं पश्चिम बंगालमध्ये हिंदू मतांचं कन्सॉलिडेशन करण्याचा प्रयत्न केला. तरीही भाजप बंगालमध्ये जिंकू शकला नाही. निकाल लागल्यानंतर 294 सदस्यांच्या विधानसभेत तृणमूल काँग्रेसनं 213 जागा जिंकल्या तर भाजपनं 77. 2016च्या विधानसभा निवडणुकीत फक्त 3 आमदार असलेल्या भाजपसाठी हा देखील मोठा विजय होता. यासोबतच भाजपनं विरोधी पक्षाची स्पेस देखील घेतली. पण राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडीची स्थापना झाली आणि बंगालमधील तृणमूल Congress, Congress आणि डावे पक्ष इंडिया आघाडीचे घटक झाले. त्यामुळे हे तिन्ही पक्ष एकत्र लढले तर भाजपला बंगाल जड जाईल. भाजप 2019चा परफॉर्मन्स देखील रिपीट करू शकणार नाही अशी परिस्थिती होती. भाजपला लोकसभेत नुकसान होईल असं चौथं राज्य होतं कर्नाटक. एप्रिल 2023 मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत कर्नाटकमध्ये भाजपचा दारुण पराभव झाला होता. 224 सदस्यांच्या विधानसभेत काँग्रेसनं 43% वोट शेअरसह 135 जागा जिंकत भरघोस बहुमत मिळवलं. भाजपला 36% वोट शेअरसह 66 जागा जिंकता आल्या. त्यानंतर फक्त वर्षभरानं लोकसभा निवडणूक होणार असल्यानं Congress लोकसभेत देखील चांगली कामगिरी करेल आणि भाजपला कर्नाटकातही 10 पेक्षा जास्त जागांचं नुकसान होईल असं बोललं जात होतं. आता या चारही राज्यात भाजपला सरासरी किमान 10 जागांचा फटका बसला असता तर भाजप 303 वरून 263 जागांवर आला असता. म्हणजे भाजप 273 या बहुमताच्या जादुई आकड्यापासून थोडासा दूर राहिला असता. पण एकामागोमाग एक राज्य हातातून जात असताना भाजपनं लगेच डॅमेज कंट्रोल करायला सुरुवात केली होती. त्याची सुरुवात झाली महाराष्ट्रापासून. उद्धव ठाकरेंनी आपल्याला धोका दिला ही भावना भाजप नेत्यांमध्ये अतिशय तीव्र होती. त्यामुळे भाजपनं नियोजनबद्ध कार्यक्रम आखून Shivsena फोडली. आधी एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत 40 आमदार महाविकास आघाडी सरकारमधून बाहेर पडले. त्यानंतर भाजपनं एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत आलेल्या आमदारांना भाजपमध्ये सहभागी करून घेण्यापेक्षा त्यांना मूळ Shivsena पक्षावर दावा करायला सांगितलं. त्यानुसार फेब्रुवारी 2023 मध्ये निवडणूक आयोगानं Shivsena नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदेंना दिलं. आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल देखील शिंदेंच्या बाजूने लागला.
या सगळ्यातून भाजपनं हळूहळू उद्धव ठाकरेंची ताकद कमी केली. शिवसेनेचे एकूण 18 खासदार होते, त्यापैकी 13 खासदार शिंदेंच्या बाजूने आहेत. त्यामुळं महाराष्ट्रात NDA मजबूत होईल याची भाजपनं काळजी घेतली. एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊनही भाजपला महाराष्ट्रात लोकसभेच्या जास्तीत जास्त जागा जिंकण्याची खात्री नव्हती असं बोललं जात होतं. त्यासाठीच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडायला मदत केली आणि लोकसभेसाठी मिशन 45+ साठी मैदान तयार केलं. सध्याच्या स्थितीला महाराष्ट्रात अर्थमॅटिक भाजपच्या बाजूने आहे, पण केमिस्ट्री कोणाच्या बाजूने आहे हे निवडणुकीच्या निकालानंतरच कळू शकेल. कर्नाटकातही अशीच परिस्थिती आहे. मे 2023 मध्ये कर्नाटक विधानसभेचे निकाल आले आणि भाजपचा पराभव झाला. हा निकाल मोदींच्या विरोधात नसून राज्य सरकारच्या विरोधात आहे असं बोललं जाऊ लागलं. पण भाजपला माहिती होतं की कर्नाटकातील परिस्थिती नाजूक आहे. निवडणुकीच्या काही दिवसात भाजपनं लगेच माजी पंतप्रधान देवेगौडा यांच्या जनता दल सेक्युलर पक्षासोबत युती केली. ओल्ड मैसूर रिजनमध्ये JDS आत्ता देखील ताकद राखून आहे. याशिवाय वोक्कलिगा समुदायाचा देखील JDSला मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे. वोक्कलिगा आणि लिंगायत हे दोन समाज कर्नाटकाच्या राजकारणात प्रभाव राखून आहेत. लिंगायत मतं भाजपच्या बाजूने आहेत. JDSच्या माध्यमातून वोक्कलिगा समाज आपल्यासोबत जोडण्याचा भाजपनं प्रयत्न केलेला आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत JDSला फक्त एक जागा जिंकता आली होती, तरी देखील भाजपनं त्यांच्यासोबत युती केली. त्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे JDS सोबत असलेला 10 ते 15% आसपासचा वोट शेअर. 2023च्या विधानसभा निवडणुकीत JDSला 13% मतं मिळाली होती, तर त्यांनी 19 जागा जिंकल्या होत्या. JDSचा हा वोट शेअर भाजपसोबत आला तर भाजपसाठी लोकसभा निवडणूक सोपी ठरू शकते अशी त्यांना खात्री वाटते. त्यामुळेच भाजपनं कर्नाटकात JDS सोबत युती केलेली आहे. बंगालमध्ये घडलेल्या घडामोडी भाजपसाठी चेरी ऑन the cake सारख्या आहेत. जागा वाटपाची चर्चा फिसकटल्यामुळं आणि बंगाल काँग्रेसच्या नेत्यांच्या सततच्या अपमानास्पद वागणुकीमुळं ममता बॅनर्जींनी बंगालमध्ये त्या कोणत्याही आघाडीचा भाग नसतील हे स्पष्ट केलंय. बंगालमध्ये तृणमूल Congress लोकसभेच्या सर्वच्या सर्व 42 जागा लढेल असं ममतांनी स्पष्ट केलंय. त्यामुळं तृणमूल Congress, भाजप आणि Congress अधिक लेफ्ट अशी तिरंगी लढत झाली तर त्याचा सर्वाधिक फायदा भाजपला होणार आहे. याचं प्रमुख कारण म्हणजे तृणमूल Congress, Congress आणि लेफ्ट यांचा वोटर बेस सारखाच आहे. इंडिया आघाडी झाली तर अँटी TMC vote भाजपच्या बाजूनं कन्सॉलिडेट होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. यासोबतच भाजपनं CAAची अंमलबजावणी करण्यासाठी देखील हालचाली सुरू केलेल्या आहेत. पश्चिम बंगालमधील केंद्रीय मंत्री शंतनू ठाकूर यांनी पुढील 7 दिवसात CAA लागू होईल अशी घोषणा केली आहे. याचा सर्वाधिक परिणाम पश्चिम बंगालच्या राजकारणावर होणार आहे. CAA लागू झालं तर भाजपला बंगालमध्ये प्रचंड फायदा होऊ शकतो. त्यामुळं भाजपनं बंगालमध्ये 35 जागांचं लक्ष ठेवलेलं आहे. बिहारची परिस्थिती देखील अशीच आहे. 2022मध्ये नितीश कुमार सोडून गेल्यानंतर भाजपला इथे किमान 10 ते 15 जागांचं नुकसान होईल असं बोललं जात होतं. पण नितीश कुमारांनी पलटी मारली आणि त्यांनी पुन्हा एकदा भाजपसोबत सरकार स्थापन केलंय. 2005 पासून बिहारच्या राजकारणात फक्त एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे नितीश कुमार. त्यांचे सहयोगी बदलतात पण नितीश कुमार मुख्यमंत्रीपदी कायम राहतात. नितीश कुमारांनी इंडिया आघाडीतून बाहेर पडण्यामागं जागांचं वाटप, त्यांना इंडिया आघाडीचे संयोजक पद न देणं यासारखी कारणं सांगितली जात आहेत. पण नितीश कुमारांनी बिहारमध्ये जातीय सर्वेक्षण केलं होतं. त्यानंतर देशभरात जातीय जनगणनेचा मुद्दा चर्चेत आला होता. राहुल गांधी त्याचा उल्लेख सतत करत राहिले.
छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थानच्या विधानसभा निवडणुकीत देखील जातीय जनगणनेचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र Congress तिन्ही राज्यात हरली. त्यामुळे नितीश कुमारांना जातीय जनगणनेचा मुद्दा प्रचाराचा मुद्दा होऊ शकत नाही हे लक्षात आलं होतं. त्यात भर पडली ती म्हणजे भारत सरकारनं बिहारचे माजी मुख्यमंत्री karpuri thakur यांना भारतरत्न जाहीर केला. हिंदी बेल्टमध्ये ओबीसी आरक्षण सर्वात आधी बिहारमध्ये लागू करणारे karpuri thakurच होते. त्यामुळे ओबीसी मतं भाजपशिवाय कुठेही जाणार नाहीत याची त्यांनी पुरेपूर काळजी घेतली. नितीश कुमार यांनी आपला निर्णय बदलण्यामागं हेही एक कारण सांगितलं जातं. नितीश कुमारांच्या NDAमध्ये परत येण्यानं बिहारमध्ये अर्थमॅटिक भाजपच्या बाजूने, पण लोकांना ही केमिस्ट्री पटेल का हे निकालानंतरच कळू शकेल. अशा पद्धतीनं भाजपनं मागच्या 5 वर्षात महाराष्ट्र, कर्नाटक, बिहार आणि पश्चिम बंगालमध्ये त्यांना होणारा संभाव्य लॉस भरून काढलेला दिसतोय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत या 4 राज्यातील 158 पैकी किती जागा भाजप आणि NDAला मिळतील हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. बाकी भाजपच्या या रणनीतीबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.